शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेत परिवहन विभाग आणि वाहतूक पोलिसांनी रिक्षा चालवणाऱ्या नशेखोर चालकांविरोधात मोहीम राबवण्यास सुरुवात केली. या अंतर्गत नशेच्या अवस्थेमध्ये सापडलेल्या रिक्षा चालकांचे परमिट आणि ड्रायव्हिंग लायसन्स रद्द करण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
वाहतूक पोलिसांनी 2 दिवस तपासणी मोहीम राबवली. त्यात 20 रिक्षाचालक नशेत तर्र असल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे नशेखोर रिक्षा चालकांचे परवाने रद्द करा अशी सूचना पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी आरटीओ विभागाला केली होती. त्याला प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. तसेच दोन्ही विभागाकडून रिक्षाचालकांच्या तपासणीसाठी दिवस रात्र संयुक्त कारवाई सुरू करण्यात आली आहे. शहरात रिक्षाचालकांकडून प्रवाशांवर हल्ले, बेशिस्तपणा, गुन्हेगारी कृत्यात सहभाग, नशेखोरी करणाऱ्या चालकांची संख्या वाढत चालली आहे. महिलेचा विनयभंग, प्रवाशांशी अंगलट असे प्रकार घडत असल्याने रिक्षाने प्रवास करण्यास महिला लवकर धजावत नसल्याचं दिसून येत आहे. वाहतूक पोलिसांकडून वारंवार दंडात्मक कारवाया केल्या जातात, मात्र आरटीओ विभागाकडून याकडे कानाडोळा केला जातो. परवाना, बॅच, गणवेश आदी नियमानुसार रिक्षा चालविणाऱ्यांची संख्या बोटावर मोजण्याएवढी आहे. परमिट एकाचे आणि रिक्षा चालवतो तिसराच असे देखील प्रकार हल्ली वाढले आहेत.